येऊ का सर? मिलिंद जाधव, TV10. मागच्या वेळी आलो होतो मी. सर, तुमच्या काय सब डिव्हिजन म्हणा किंवा डिव्हिजन म्हणा, त्यांची तक्रार मला करायची आहे. काळे साहेबांची जी सगळी आहे आणि मी तुमच्यापर्यंत पोहोचवला. तुमची काय पोस्ट आहे सर?
मी ॲडिशनल अतिरिक्त कार्यकारी अभियंता.
हां, बरोबर, ठीक आहे. म्हणजे आता तुम्ही हेड आहात, कारण का साहेब नाही आलेले?
हां, नाही, साहेब नाही आहे, पण तसं नसतं, साहेबच हेड असता इथं ऑफिसला.
साहेब नाही आलेले. हां हां, तिथं आम्ही त्यांना विचारतोय आणि माझी पद्धत आहे ऑन कॅमेरा, ते सुद्धा सगळं आलेलं आहे, ते तुम्हाला सगळं बघायला मिळेलच. I card विचारल्याबद्दल ते म्हणतात आम्ही आता Police स्टेशनला जाणार. मी तर हे चेक करायला आलोय. नाही, तुम्ही त्यांना विचारा ना, I card कुणाकुणाचं ते तुम्ही नागरिकांचा अधिकार आहे नाही?
आणि तुम्ही पण रोज येऊन ऑफिस, आमचं एकच ऑफिस आहे का तुमच्यासाठी?
हां, नाही, थांबा एक मिनिट थांबा. अरे माझ्या कॅमेरावर बोला ना ताई, कॅमेरावर बोला ना.
ऑफिसेस नाही. सर, तुमचा I card आहे का तुमच्याकडे?
हां, माझ्याकडे I card नाही आहे, माझ्याकडे I card नाही आहे.
तुमचा I card आणि तुमच्याकडे परमिशन आहे का? परमिशन आहे का?
मी नागरिक आहे, नागरिकाला परमिशन लागते का?
ठीक आहे, आपण Police स्टेशनला जाऊन तिथे पण आपण.
जरूर जरूर. त्या महिला सगळ्या आणि त्यांना तुम्ही ते विचारा, त्यांना जाऊ द्यात, त्यांचा त्यांचा तो अधिकार आहे, पण त्यांनी I card घातलेलं नाही आहे. आता माझं असं म्हणणं आहे की तुम्ही यांच्यावर काय कारवाई करणार? माझं स्पष्ट मत असं आहे.
मी तर या बाबतीत काही निर्णय घेऊ शकत नाही. आणि I card घालणं असं आमचं कंपल्शन, I card जवळ ठेवणं हे कंपल्शन, आणि I card घालणं असं आमचं कंपल्शन, I card जवळ ठेवणं हे कंपल्शन, आणि I card घालणं असं आमचं कंपल्शन, I card जवळ ठेवणं हे कंपल्शन.
I card घालणं कंपल्शन नाही असं तुमचं म्हणणं आहे नक्की?
हो हो हो.
बरं, ठीक आहे. मी तुम्हाला परत एक प्रश्न विचारतो सर, तुम्हाला I कार्डबद्दल एक वरिष्ठ अधिकारी म्हणून काय नियम माहिती आहे? I card
असं नियम असं स्पेसिफिक नाही, असं नियम असं स्पेसिफिक नाही आहे, असं नियम असं स्पेसिफिक नाही आहे आमच्याकडं आहे.
नाही, स्पेसिफिक काही नाही आहे. ठीक आहे.
ते म्हणजे I card घालायला हा विषय वेगळा आहे, त्या त्याच्याला आपण विचारून घेऊ. मलाही त्यात थोडंसं म्हणजे व्यवस्थित करून
बरं बरं, आणखीन एक म्हणजे ते ठीक आहे, म्हणजे तुम्हाला थोडक्यात तुम्हाला नियम खात्रीशीर माहीत नाहीत असं म्हणायचं मला.
घेऊ.
हां.
मित्रांनो, या घटनेचा पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.